नमस्कार, मी leenajoshi. मंडळी, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याचबरोबर आंब्याचे देखील दिवस आहेत. आंबा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना तो आवडतो. तर त्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला करता येतात. मला बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगितलं की आम्हाला साधी आईस्क्रीमची रेसिपी दाखव, जी सहज शक्य आहे, सहज करता येईल अशी. तर आज आपण अशीच एक मँगो आईस्क्रीमची रेसिपी बघणार आहोत, जी सहज करता येण्या कोणालाही करता येणं शक्य आहे. तर बघूया त्याच्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते. इथे आंबा आंब्याचा आईस्क्रीम करायचं आहे, साहजिकच मी आंबा घेतलेला आहे. आंब्याचं क्रम प्रमाण आहे ते तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण शक्यतो एक वाटी तरी आंब्याचे तुकडे हवेत आपल्याला. त्याच्यानंतर एक वाटी दूध आहे. इथे मी हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं पण घेऊ शकता, म्हशीचंही घेऊ शकता. एक वाटी मिल्क पावडर आहे, एक वाटी साखर. जरी मी इथे एक वाटी घेतली असेल ना, तरी आंब्याचा गोडवा किती आहे किंवा तुम्हाला किती गोड आईस्क्रीम हवे त्याच्यावर तुम्ही थोडंसं हे कमी जास्त करू शकता. एक वाटी फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. तर आता आपण काही नाही, अगदी सोपी कृती आहे. आता मी हे जे आहे आंब्याच्या फोडी त्या मिक्सरच्या भांड्यात घालते. आधी या हे मी नुसतंच फिरवून घेणार आहे आणि मग आपण बाकीचे आयटम घालू त्याच्यामध्ये. तर आपली काय होतं, सगळं घातलं ना की मग पटकन प्युरी होत नाही. थोडीशी जाडीभरडी प्यु प्युरी झालेली आहे, ती चालणार आहे आपल्याला, कारण नंतरही परत आपण थोड्याशा आंब्याच्या फोडी घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर आता आपण हे बाकीचं सगळं घालूया. मी इथे आता एक वाटी दूध घालते. करायला अतिशय सोपं आहे, नक्की ट्राय करा. एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी फ्रेश क्रीम आणि मी इथे आता सगळी, कारण आंबा छान गोड आहे, जरी मी एक वाटी घेतली असली तरी मी अर्धीच साखर घालणार आहे. आणि हे आता आपण परत फिरवून घेऊया सगळं. येस, छान सगळं असं एकजीव झालेलं आहे, स्मूथ झालेलं आहे. आता इथे मी लॉक अँड सीलचा एक डबा घेतला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही एअरटाईट डबा घ्या जो तुमच्याकडे असेल तो.
आणि मॅंगो आईस्क्रिम आहे त्यामुळे मी थोड्याशा आंब्याच्या फोडी घालणार आहे याच्यात. हे ऑप्शनल आहे पण छान वाटतात जेव्हा तुम्ही आईस्क्रीम खाता ना त्यावेळेला मध्ये मध्ये अशा आंब्याच्या फोडी आल्या तर छान वाटतं. तर हे आपलं तयार झालेलं आहे. याला मी एक ॲल्युमिनियम फॉईल लावणार आहे आणि हा बंद करून ठेवायचा आहे आपल्याला. हा आता आपल्याला फ्रीझरमध्ये किमान आठ ते दहा तास ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही जर संध्याकाळी हे केलं आणि रात्रभर ते फ्रीजमध्ये राहिलं फ्रीझरमध्ये तर सकाळी तुमचं आईस्क्रीम रेडी असेल. तुमच्यासाठी मी काल रात्री एक करून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. मस्त आपलं आंब्याचं आईस्क्रीम तयार झालं आहे. सहज, साधं, सोपं आणि पटकन होणारं, पटकन होणारं नाही, त्याला जो वेळ लागतो तो लागतो, पण अतिशय चवदार होतं. हे नक्की ट्राय करा आणि मुलांना आणि घरच्यांना खुश करा. सगळं एक एक वाटी घ्यायचं आहे आणि बस मिक्सरमध्ये घाला, फिरवा आणि सेट करा. तुमचं मॅंगो आईस्क्रिम तयार आहे. नक्की ट्राय करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.